अखंड विश्वासाची उज्ज्वल परंपरा असणारे चोख सोने चांदीचे विश्वसनीय नाव म्हणजे एस के ज्वेलर्स. सुनियोजित सुवर्ण संचयाची एक नवी सुरुवात. महिन्याच्या हप्त्यावर चोख सुवर्ण भिशी चालवणारे दालन. चला तर मग आजच भेट द्या आपल्या हक्काच्या व विश्वासाच्या विट्याच्या एस के ज्वेलर्सला. भिशीधारकांना सोन्याच्या व चांदीच्या दागिन्यांच्या मजुरीवर दहा टक्के सूट. आमचा पत्ता: प्रोपरायटर कदम शेठ, विटा, एस टी स्टँड पाठीमागे, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
कडेगाव तालुक्यातील चिंचणी येथील श्री रामलिंग यात्रेनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या रथोत्सव सोहळ्यात सहभागी होऊन प्रभू श्रीरामाचे दर्शन भाजपाचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांनी घेतले. छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या स्मारकासमोर आयोजित करण्यात आलेल्या महाआरतीमध्ये त्यांनी सहभाग घेतला. त्यावेळी ग्रामस्थांकडून देशमुख यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच त्यांच्याशी विविध विषयांवरती संवाद साधला. या कार्यक्रमाला गावातील ग्रामस्थांसह महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्या होत्या. तसेच ग्रामस्थांशी सुद्धा संवाद साधण्याची संधी मिळाली. त्यावेळी माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी काहीही काम सुचवा, मी सदैव तुमच्या हाकेला तत्पर आहे, असे त्यावेळी त्यांनी सांगितले. Bureau report, seven star news.